नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पनीर मसाला बनवणार आहोत, तोही एकदम हॉटेलसारखा. ही रेसिपी खूप चविष्ट लागते. तुम्ही जर एकदा ही रेसिपी ट्राय केली तर तुम्ही नेहमी असेच पनीर बनवाल. चला तर मग बनवण्यास सुरुवात करूया. पनीर मसाला बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी घेतले आहे 2 उभे चिरलेले कांदे, 1 अद्रकचा तुकडा, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर व बारीक चिरलेला टोमॅटो. इथे मी पनीर घेतले आहे. पनीर मी कोमट पाण्यात ठेवले आहे. आता इथे मी पनीरचे अशा प्रकारे
चौकोनी तुकडे करून घेतले आहे.
आता आपण पनीर तळून घेऊयात. पनीर तळण्यासाठी इथे मी एक तवा घेतला आहे व त्यामध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झाले आहे. आता यावर मी पनीरचे संपूर्ण तुकडे टाकून घेत आहे. पनीर तेलात टाकल्यानंतर लगेच त्याला आपल्याला चमच्याने हलवायचे नाहीये. थोडा वेळ एकाच बाजूने पनीरला आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते तुटणार नाही.
साधारणतः 4 मिनिट पनीर एका बाजूने तळले गेले आहे.
आता पनीरला मी पलटून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता किती इझिली पनीर पलटले गेले आहेत आणि बिलकुल तुटले नाहीये. अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला पनीरला मस्त तळून घ्यायचे आहे. पनीरला आपल्याला फिकट सोनेरी रंग येईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आहे. पनीरला आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायचे आहे, म्हणजेच ते जळणार नाहीत. आणि इथे तुम्ही बघू शकता माझे पनीर किती छान फिकट सोनेरी रंग आला आहे, किती छान तळले गेले आहेत. आता इथे मी संपूर्ण पनीर काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान पनीर तळले गेले आहेत. आता आपण भाजी बनवून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी इथे मी एक कढई घेतली आहे व त्यामध्ये 2 चमचे तेल घातले आहे. तेल गरम झाले आहे. आता यात मी 2 तेजपान व 1 मोठी इलायची घातली आहे. आता यात मी घालत आहे कांदा. कांद्याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. इथे कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. आता कांद्याला आपल्याला फिकट सोनेरी रंग येईपर्यंत वाट बघायची आहे. तुम्ही बघू शकता कांद्याला मस्त फिकट सोनेरी रंग आला आहे. आता यात मी घालत आहे अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट देखील आपल्याला मस्त परतून घ्यायची आहे व या अद्रक लसूणच्या पेस्टला आपल्याला साधारणतः 2 मिनिट तिचा कच्चा वास जाईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आहे. 2 मिनिट झाले आहे. अद्रक लसूण देखील व्यवस्थित तळले गेले आहे. आता यात मी घालत आहे टोमॅटो. टोमॅटो देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी टोमॅटो देखील व्यवस्थित परतून घेतला आहे. आता टोमॅटोला आपल्याला साधारणतः 2 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. 2 मिनिट झाले आहे. पुन्हा एकदा मी टोमॅटोला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. सर्वात आधी इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे. आता यात मी घालत आहे 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा यात मी लाल मसाला घातला आहे, 1 चमचा जिरा पावडर, आता यात मी घालत आहे पनीर मसाला. इथे मी साधारणतः 1.5 चमचे पनीर मसाला घातला आहे. आता यात मी घालत आहे चवीपुरते मीठ. या सर्व मसाल्यांना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता या मसाल्यांना आपल्याला साधारणतः 2 मिनिट व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. 2 मिनिट झाले आहे. आता यात मी अर्धा ग्लास पाणी घातले आहे. संपूर्ण मसाल्याला आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला इथे पाण्याला उकळ येईपर्यंत वाट बघायची आहे. इथे तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त उकळी आली आहे. आता यात मी घालत आहे तळलेले पनीर. पनीर देखील एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे वरतून मी घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि या पनीर मसाल्याला आपल्याला साधारणतः 7 ते 8 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. 7 ते 8 मिनिट झाले आहे.
आणि इथे आपला पनीर मसाला तयार आहे.
तुम्ही बघू शकता पनीरला कलर किती छान आला आहे आणि किती छान पनीर मसाला दिसत आहे. ग्रेव्ही देखील किती छान आली आहे. तुम्ही बघू शकता किती छान पनीर दिसत आहे. तसेच ते चवीला देखील खूप छान लागते. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. कलर किती छान आला आहे. खूप इझी रेसिपी आहे, आपल्याला काहीच दळण्याची गरज नाही आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. जर तुम्हाला हे पनीर मसाला आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.